नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांच्या बदल्यांचं वारं वाहत असून आपले लाडके शिक्षक आपल्याला सोडून जाणार असल्याचं कळताच विद्यार्थी ढसाढसा रडल्याचं समोर आलंय. फुलंब्री तालुक्यातील वडोद बाजार आणि वडोद वस्ती येथील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांची बदलीची बातमी कळताच विद्यार्थी गहिवरून आल्याचं पाहायला मिळाले. शासनाच्या आदेशान्वये वडोद बाजार आणि वडोद वस्ती येथील जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षिका श्रीमती अनिता काचोळे, मुख्याध्यापक संजय चिकटे यांची नुकतीच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नरला येथे तर वंदना पाटील आणि जयश्री बोराडे यांची अनुक्रमे अमरावती आणि वडोद खुर्द येथे बदली झाली. जशी बदलीची बातमी विद्यार्थ्यांच्या कानावर येऊन धडकली आणि उद्यापासून आपल्या लाडक्या मॅडम आणि सर आपल्याला शिकवायला राहणार नाहीत या कल्पनेने सर्व विद्यार्थ्यांनी एकच आक्रोश करायला सुरुवात केली. मॅडम आणि सर आपल्या लाडक्या विद्यार्थ्यांना समजवण्याचा प्रयत्न करत होते, तरीही विद्यार्थी अजिबात ऐकायला तयार नव्हते. आम्ही तुम्हाला आज घरी जाऊच देणार नाही असा बालहट्ट विद्यार्थ्यांनी धरला. यावरून असे दिसले की आई वडिलांनंतर विद्यार्थी हे आपल्या गुरुलाच मानतात. लहान विद्यार्थ्यांना आपण जेवढे प्रेम देऊ, प्रसंगी शिक्षा केली तरी चालेल, तेवढे शिक्षक आणि विद्यार्थ्यांचे नाते घट्ट होते. खाजगी माध्यमांच्या इंग्रजी शाळांचे पेव फुटलेले असताना सुद्धा सदरील शाळेत वर्ग एक ते चार असताना तब्बल एकशे पस्तीस विद्यार्थी एवढी संख्या आहे. यावर आता विद्यार्थ्यांच्या भावना लक्षात येत आहेत. पीजे मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी प्रवीण एखंडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.